काय बाई अवदासा घरात घुसली, मला मा बापापासून तोडून टाकलं. मला म्हणते तुझ्या त्या घरी निघून जाय. आणि मा बाप पण एवढं तिच्या आरी गेला का त्याने मला घराच्या बाहेर काढले. म्हणतो तुझा आणि माझा संबंध नाही, तो आता नवऱ्याच्या घरी जाय. तर तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. मा नवऱ्याला जाऊन काय सांगू, सासूला काय सांगू, मा बाप असा करून बसलाय. हिच्यावर काहीतरी करावंच लागेल मला. ही ना आक ना मा घरदार धुवून खायला बसले आता. जाऊ वाटत नाही दादाला असं सोडून. आता तिकडे उभं राहून पाहिजे काही गरज आहे का मग माग? जीव तर तुटतो. एवढ्या त्या बाईच्या आयर जायला वाटलं नव्हतं मला.
अग जुना गजाला तो तुझा ग, अन जुना गजाला तो तुझा ग, बरनल फुटलाय ग. पंप मारोने मारोने माझ वायसार तुटलंय ग. पंप मारोने मारोने माझ वायसार तुटलंय ग. मस्त वाटती सावली बर का.
नमस्कार.
हो नमस्कार. का हो?
काही नाही.
इकडे तिकडे काय पाहत्या बामट्यावानी?
नाही नाही, तुम्ही इथं काय करू राहिले हे बघू राहिले मी.
अहो आम्ही इकडं काय करू राहिलो, बसलोय.
तेच पाहत होते, मला वाटलं इथंच आता नवीन पोलीस स्टेशन झाले का काही वावराईमध्ये.
नाही नाही, इड नाही झालं.
मग
काय झालं, इड आहे ना मळ्यामध्ये या दोन चार जणांचे आहे ना जनावर चोरी गेले.
जनावर चोरी गेले का?
हा गाड्याची बसा ना बसा. काय झालं, 50 एक जर्सी गाय चोरी गेल्या.
बापरे, एवढ्या एवढ्या कोणत्या मेले चोरले हो?
आता ज्यांना चोरल्या त्यालाच माहिती.
लोकांना जनावर पुराणा आता.
मग हे मळ्यावाले लोक म्हण आमच्या साहेबांना म्हण एखादा हवालदार आमच्या मळ्याला द्या बा आजच्या दिवस.
राखणीला का?
हा राखणीला.
बरं, मग तुम्ही राखण करू राहिली.
हो मग काय.
बरे, काही नाही, आता बस येईन जावं म्हटलं.
म्हणजे आता तुम्ही कुठून आल्या?
मी मंचरवरून आले ना.
हा मंचर?
हां.
अहो मंचर लय लांब राहिलं, मग तुम्ही इकडे कुठं आल्या?
हे माझं माहेर आहे ना.
ये गाव.
हां.
मग म्हणजे तुमचे आई वडील इडले बा?
हा, आई वारले, 3 महिने झाले आता. बाप आहे आणि बाप ध्यानावर नाही राहिला आता.
मग बापाचं काय चालू आहे?
काय नाही, काय चालू आहे आता काय सांगू तुम्हाला.
काय संकट असेल ते सांगून द्या ना.
मा बापाने दुसरी बाई केली
बायको केली असं?
ह्या वयात. माझ्या आईला जाऊन फक्त 3 महिने झाले.
हो म्हणजे अजून वस्त्रात ते काहीच झालं नाही.
हो मग का हो? मग तुम्ही म्हणजे तुम्हाला तुम्ही बहिणी किती?
मी एकुलती एकच आहे.
एकटीच भाऊ?
एकुलती एकच आहे मी.
म्हणजे तुला भाऊ नाही आणि बहीणही नाही, तू एकटीच आहे. आणि
मला आज कळालं मा बापानी माळी टाकलाय.
हो ताई, तुमच्या बापाना माळीच्या कार्यक्रमाला बोलावलं नव्हतं का तुम्हाला?
मला तर माहीतच नाही, मला आज माहिती पडलं.
मग तुम्ही अचानक भेटाय आलत्या का?
नाही, आमच्या गावची बाई तिकडे आली होती मा सासरी, तेव्हा तिने सांगितलं, तेव्हा मी सकाळी आले.
मग हां हां, त्यांना भेटायला.
मा बापाला पाहिला.
अहो मग तुमच्या बापाला तरी पटलं का? आता ती बाई आणली, बरं आहे त्यांचं एक सुईला झालं बा, निदान त्यांना थापून घालायला.
काय सोयला झालं. ती बाई किती हे माहिती का तुम्हाला?
काय
अहो तिचे तीन तीन नवरे व्हायले.
त्या बाईची?
हा, नदीच्या काठी येते काय म्हणते ना, झोपडं बांधून तिथं राहायची ती. गावातून हुसकून द्यायला त्या बाईला.
त्या बाईला?
हा.
आणि मग ती तुझ्या बापानं केली?
हा, आणि त्याशिवाय आता मा बापाने तिच्या नावावरती ती जमीन, ती जागा, राहतं घर सगळं तिच्या नावावर करायचं म्हणतोय. परत नाही का तिच्या एवढा आहार गेला का तो मला म्हणतो तू तुझ्या घरी निघून जाय, तुझा काय संबंध यायचा. त्या टेन्शनमध्ये चालली होती मी.
तू आय म्हणजे तो बापही तिकूनच बोलायला लागला.
काही समजायलाच मार्ग नाही. मा बाप असा नव्हता हो, लय जीव होता त्याचा माझ्यात.
अहो ती म्हणती मा नाव करून द्या, तो बाप करूनच देईल बर का नाव.
करून दिली, राहिलच काय मग आता, राहिलच काय?
दिली का?
मला काढून दिलं म्हणजे ते करायला काय टाइम लागणार आहे?
अरे रे रे रे, मग फसला तो बाप, पण ती बाई उद्या निघून गेली मग.
तिचा काय भरोसा, ती तीन तीन नवरे करून बसली.
नाही मग भरोसाच नाही हो अशा लोकांचा.
अहो अशा प्रॉपर्टी पायी, अशा जागा जमिनी पायी, पैशा पायी लोक काय करतील सांगताच येत नाही.
बरं का हो ताई, जाऊ द्या ते, आता तिच्या नाव केल्या विलाज नाही राहिला. मग तुम्हाला मंचरला द्यायले. हां, मग तुमचा नवरा काय करतो?
माझा नवरा कंपनीत कामाला आहे.
चांगल्या जॉबला आहे का?
हा, मॅनेजर आहे.
आणि मॅनेजर आहे का? अहो मग त्याला मग दीड 1.75-1.75 लाख रुपये महिना असेल. हां,
ते पुरत नाही हो सिटीमध्ये एवढं.
अहो नाही पुरत, पण काला इकडं बापाच्या इकडं जमिनीची आशा करत्या तुम्ही.
नाही नाही, माझ्या बापासाठी म्हणजे मी काय मला मानावर करू असं नाही वाटत मला.
मग
पण म्हातारपणात त्यांच्याच कामात येईन.
हा आली आज
हा, उद्या जर समजा मी नाहीच आले लवकर, त्यांना काही कमी जास्त झालं तर एखादा माणूस कामाला लावून तो करीन त्यांची सेवा, बरोबर आहे का नाही?
करील करील.
ही बाया सारा घाबाड गोळा करून निघून गेली म्हणजे यांचं काय?
बरं नाही मग ये ते अंडवर झोपणार
का बरं, मी आहे ना.
नाही तर मग पुलाखाली काय तुमचा भरोसा नाही हो. तुम्ही आत्ता म्हणते मी आहे, तुमचं मस्त बापावर प्रेम आहे, पण उद्या तुमच्याच घरातले तुझे नवऱ्याचे नातेवाईक म्हणले मग तो बाप नको आम्हाला.
अहो त्याचं आता घरी मा सासू सासऱ्याला काय तोंड दाखवू, मला त्याचं टेन्शन. आणि नवऱ्याला काय सांगू माझ्या?
तुमच्या बापाला जमीन किती बाई?
काही नाही, 2 बिघे.
2 बिघे? अहो 2 बिघ्यात मग जाऊ द्या, मरू द्या, जाऊ द्या.
जाऊ द्यायचं असं तर मी आले नसते ना.
अहो 2 बिघे मग किती जाणार आहे ते? लईत लई 15 ते 30 लाख जरा.
अहो तुम्हाला नाही समजणार, हे जर माझ्या बापाने कमवलं असतं ना तर मी आले नसते.
मग ते कोण कमी होत?
सगळं माझ्या आईच्या कष्टाचं आहे. माझ्या आईने कष्ट करून लोकांच्या वावरात जाऊन कामं करून तेव्हा तिने ते घर बांधलं, तेव्हा कुठं त्या पैशाने जमीन घेतली, माझं शिक्षण केलं, माझं लग्न लावून दिलं, परत तिचे दागदागिने. मा बाप असा 10 रुपये थिंडायचा.
आयला म्हणजे तिचे जे कष्टाचे दागदागिने होते ते तिला दिले.
हा, त्याच्यामुळं माझा जीव तुटतो. माझ्या आईच्या कष्टाचं मी का सोडायचं?
अहो मग ताई तुम्ही असं म्हणत्या वा त्यांनी डायरेक्ट नाव करून दिल्यावर तुमचा अधिकार काहीच नाही राहिला.
काहीच नाही, आणि मला त्याचं बी काही नाही वाटत हो. उद्या समजा बाईने सगळं जे नाव करून दिलं, मा बापाला दिलं घराच्या बाहेर काढून, मग काय होईल?
पण मग तो बापनं वारस असेल ना तिथं,
वारस मी आहे ना त्याला, मा बाप नाही.
मग तुला कस काय वापता येईल तो सही शिवाय?
मला तोच तर मोठा प्रश्न आहे बापाला.
त्या बाईला वापताच येणार नाही.
अहो ते पण जाऊ द्या, वापायचा विषय नाही. चाल मा बापाला तिने घराच्या बाहेर, मा बाप खाईल काय, राहील कुठं, जाईल कुठं?
अ ताई तू म्हणते ते बरोबर आहे बरं का. आता तुम्ही एक काम करा, तुम्ही मला आहे ना त्या बाई पोत घेऊन चालत्या का?
माझ्या घरी का?
हा मग मी पाहतो ना त्या बाईला, त्या बाईना किती जणांचे संसार उद्ध्वस्त केले बुवा.
ते पण आहे.
तिला आहे ना मी चांगली पोलीस चौकीमध्ये घेतो.
चला ना मग, लय बरं होईल, म्हणजे मा बाप तरी त्या तिच्या तावडीतून सुटल.
अहो आणि ती काय माकून कबूल नाही होणार ती. आमच्या मॅडम राहते ना आमच्या, त्या मॅडमला सांगतो आमच्या, मग त्यांचं त्यांचं बोलणं होईल ती.
बरोबर, बरं होईल मग, चला ना मग.
अहो तिला किती हे असलं ना ताई तुम्हाला सांगतो ती कबूलच होणार.
अहो चौथ्यांदी म्हणजे माझा बाप तिचा चौथा नवरा आहे म्हणजे.
चौथा म्हणजे तिनं आजपर्यंत लई लोकांना लोबाडीत आली.
हा लय लोक अहो गावाच्या बाहेर काढून दे तिला, काय सांगा त्या मा बाप कसा काय फसला काय माहिती.
अहो फसत माणूस बर का, तुम्ही मला तिडव घेऊन चला बर का ताई.
हा चला.
तिनं किती जणांना फसावलं ना, तिचा आता आहे ना पापाचा गाडा भरलाय. मला फक्त तिडव घेऊन चला.
काय आमच्या घरी इथून जास्त काय लांब नाही.
जवळ आहे का?
हा चला.
चला बरं.